नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी परत तुमच्यासाठी घेऊन आलेले Wasima Kazi हे अंगणवाडी तुमचं हक्काचं यूट्यूब चॅनल आणि नवीन नवीन घडामोडी. आणि माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे, खरीच माहिती असते, थेट जाग्यावर आणि थेट लाईव्ह तुम्हाला दृश्य मी दाखवत असते. म्हणून ज्या माझ्या नवीन नवीन मदतनीस सेविका भगिनी व्हिडिओवर येत आहेत, त्यांना जर पुढचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर एक नोटिफिकेशन येतं. तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकनची घंटा दाबली तर तुम्हाला पुढचे व्हिडिओची माहिती लगेच पटकन नोटिफिकेशन येतं. हिंद देश के निवासी सभी जान एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. बेला गुलाब जूही चंपा चमेली, प्यारे प्यारे फूल घुमते माला में है. खरंच तायांनो, माझ्या लहानपणीचं शाळेतलं हे गीत मी काय कडवं गायलं तुम्हाला सांगते. आता तुम्हाला तर खूप साऱ्या 70-80% गोष्टी तर समजलेल्याच आहेत. आम्ही दिल्लीला गेलो होतो, तिथं प्रत्येक देशातल्या, आपल्या पूर्ण देशातल्या प्रत्येक राज्याच्या अंगणवाडी संघटनेचे प्रतिनिधी आले होते. आणि तुम्हाला आता सांगते, संघटना संघटना खेळ हा सोडून द्यायचा आहे आपल्याला. एक नियम ठेवा की संघटना कशी निर्माण झाली आणि काय आहे. हे बघा, मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची एक सभासद होते 20 वर्ष. त्याच्यानंतर मी थोडं पुढं आले, बोलायला सुरुवात केली आपल्या अधिकाराविषयी. ऑफिसमध्ये इकडे तिकडे लढवय्या आणि कणकर आणि स्पष्ट बोलणारी असल्यामुळे मला हा चान्स मिळाला दिल्लीला जाण्याचा. आणि मी आमच्या संघटनेमध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेमध्ये चिटणीस म्हणून कार्यरत आहे सध्या. त्याच्यानंतर महाराष्ट्रात जेवढ्या संघटना आहेत, मी कृती समिती बघा तुम्ही, कृती समितीमध्ये ज्या 7 संघटना आहेत त्या संघटना एकत्र करून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती निर्माण झाली. नेहमी जेव्हा आपल्या मुंबई आझादामध्ये मोर्चे असतात तेव्हा सर्व संघटना मिळून कृती समितीमध्ये ज्या ज्या संघटना आहेत त्या संघटना मिळून असतं. आता तुम्ही कोणत्या संघटनेचे सभासद आहात, कारण तुम्ही जेव्हा संघटनेची वर्गणी देता आणि सभासद होता तेव्हा ते सभासद झाल्याची पावतीवर नाव बघा की तुमची कोणती संघटना आहे. आणि काही जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना प्रश्न विचारायचा.
आधी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी, मग कृती समिती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष पाटील सर, सरचिटणीस ब्रिजपाल सर आणि पूर्ण महाराष्ट्रात कितीतरी उपाध्यक्ष आहेत. आमचे सूर्यमणी गायकवाड भाऊ कार्याध्यक्ष आहेत, राजेश संघ चिटणीस आहेत आणि निलेश दातखिळे हे पण आमच्या संघटनेत कार्यरत चिटणीस आहेत. तर अशा सगळ्यांची मला अजून पदाची एवढी ओळख नाही, जर चुकून कुणाचं नाव राहिलं तर माफ करा. पण उपाध्यक्ष सगळ्या आमच्या सेविका मदतनीसमधून आहेत, सचिव सेविका मदतनीसमधून आहेत. खूप मोठी आमची संघटना आहे. ठाण्याला मोठं ऑफिस आहे संघटनेला, दादरला पण ऑफिस आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात संघटनेचे पदाधिकाऱ्यांची ऑफिस आहेत. सोलापूरमध्ये आमचे सूर्यमणी भाऊ हे संघटनेत कार्यरत आहेत, कार्याध्यक्ष आहेत आमच्या संघटनेचे आणि ती सगळं घडामोडी बघत असतात. त्यांच्यामुळे आम्हाला दिल्लीला जाण्याचा योग भेटला, कारण त्यांच्याच जिल्ह्यातल्या खासदार परिणिती शिंदे ह्या माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या खूपच छान महिलांसाठी काम करत आहेत, संसदमध्ये आपला आवाज उठवत आहेत, चांगलं बोलत आहेत. महिलांविषयी एक उभरता तारा तो पुढे आलेला आहे आणि त्यांनी खूप तळमळ करून आमची राहुल गांधीजीबरोबर शिष्टमंडळाची पूर्ण भारतातल्या मीटिंग घडवून आणली. व्यवस्थित ऐकत जा पूर्ण व्हिडिओ, नंतर कमेंट करत जा, नंतर बोलत जा. 2 मिनटं व्हिडिओ बघत नाही की हे झालं ते झालं हे झालं. जरा आता आपल्याला रडायचं कमी करायचं, लढायचं सुरू करायचं आहे, कारण मी जे सांगणार आहे ते नीट लक्ष देऊन ऐका. हा संघटनेचा एक व्हिडिओ असणार आहे, नंतर दुसऱ्या घडामोडीचा एक व्हिडिओ असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित ऐकायचा आहे. ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती पाठवायची. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब टाकायचं आहे, कारण मी खोटी माहिती वगैरे काय देत नाही, जे खरं आहे ते आहे. माझ्या घरची लोक असू द्या, माझ्या नात्यातली गोत्यातली किती जवळचे, मी स्पष्ट तोंडावर स्पष्टोक्ती आहे आणि बोलते आणि स्पष्ट वक्ता असल्यामुळे माझ्याशी लोकं जुळतात आणि जुळणारच आहेत. कारण हे बघा, खोट्या बनावट्या बातम्या थोड्या दिवस चालतात, जास्त दिवस चालत नसतात. आणि जे स्वतः जाऊन आले, काम केलं, त्यांच्यापेक्षा तुम्हाला कोण दुसरं अजून चांगली माहिती देणार आहे, तुम्हीच सांगा जरा. तर मग कुठपर्यंत होतो आपण? हा, मग सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदेताई ह्यांनी आमची राहुल गांधीजीबरोबर मीटिंगची सगळी व्यवस्था केली. आमच्या सूर्यमणी कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारीच्या भावामुळे ही मीटिंग आमची सफल झाली.
त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे का, 10 वर्षात महाराष्ट्र सरकारने कोणतं का सरकार असं पण आपल्याला एकदा 1,500 आणि एकदा 3,000 अशी वाढ दिली. पण आज 11 वर्ष झाले, आपल्याला दिल्ली सरकारने 1 रुपया वाढवून दिला नाही आणि कामाचे भार तिकडूनच वाढलेले आहे सगळे आपल्याला. तर जेव्हा 2014ला राहुल गांधीचं सरकार महाराष्ट्रात होतं, त्यांनी मॅनिफेस्टोसाठी सगळ्या महिलांना बोलवलं होतं भारतात. त्याच्यामध्ये पण मी गेले होते भोपालला. त्यांनी चौपाल लावली होती महिलांची. तेव्हा पण मी सगळ्यात आधी मागणी शासकीय दर्जाची केली होती. एकच मुद्दा धरलेला आहे मी. आज 11 वर्ष झाले, त्याच मुद्द्यावर मी परत राहुल गांधीजींशी बोललेले आहे. तर आता आपला जेव्हा बजेट पास झालं, त्याच्यामध्ये आपल्यासाठी काहीच नव्हतं. महिला व बालकल्याण, महिला आणि विभागासाठी, महिलांसाठी बजेटच नव्हतं. बजेटमध्ये 1 रुपया नव्हता. आधीच्या सरकारमध्ये 10 वर्षाआधी आपल्याला काहीतरी बजेटमध्येच पास व्हायचं, पण हे 10 वर्ष झालं आपल्याला बजेटमध्येच काही नव्हतं. तर आडात नसेल तर पवऱ्यात कुठून येईल, हा विचार आपण करायचा का नाही? म्हणून आता अधिवेशन होत होतं तिथे दिल्लीला आणि आपल्याला तिथे अधिवेशनात हंगामा करायचा होता. हे बघा, आतमध्ये काय गेलेले आपली लोक आहेत का नाही? आणि एकदा जिंकले खासदार, आमदार कोणी असू द्या, त्यांना एवढं आपलं कशाला सिरियस वाटेल? पण जे अपक्षमध्ये असतात त्यांच्याकडे आपण गेलो, निवेदनं दिली, त्यांनी जर आतमध्ये आपला आवाज उचलून धरला आणि बाहेरून आपण धरणं केली, तर हे बघा, जनता जनार्दनमध्ये आपल्यामध्ये एवढी ताकद आहे की ते जर आतमध्ये बोलत असतील तर बाहेरून सरकार हलवायची ताकद आपण ठेवतो. पण कुंभमेळ्यामुळे खूप साऱ्या जणींना रिजर्वेशन भेटत नव्हतं. पूर्ण आपल्याला आझाद मैदान जसं आपण गच्च भरून टाकतो तसं जंतर मंतर मैदान गच्च भरायचं होतं. खूप साऱ्या भगिनी महाराष्ट्रातून त्या पूर्ण देशातून येणार होत्या, पण कुंभमेळ्यामुळे तिकिटाचं मिळत नव्हतं. आम्ही स्वतः विमानाने गेलो. तर आम्ही महाराष्ट्रातले आणि पूर्ण भारतातले मिळून सगळ्या संघटना एकत्र झाल्या होत्या, 16 संघटना. त्या संघटनेचे सगळे एक एक प्रतिनिधी आले होते आणि ते ते शिष्टमंडळ राहुल गांधीजींना भेटलं, ते शिष्टमंडळ आठवले साहेबांना भेटलं, कॅबिनेट मंत्री. ते शिष्टमंडळ तेथील माजी मुख्यमंत्री UPचे जगदंबा पाल, जे आता सांसद आहेत, त्यांना भेटलं आणि लगेच त्यांनी त्या जगदंबा पाल साहेबांनी जाऊन संसदेमध्ये आपला आवाज उचलला. आणि आपल्या ज्या मंत्री आहेत, बालविकास मंत्री भारताच्या अन्नपूर्णा देवी, आता काय बोलावं, नावाने अन्नपूर्णा, पण अन्नपूर्णा देवी आल्यापासूनच अन्नपूर्णा आहे आपल्याला. काय करायचं आता सांगा तुम्ही.
तर त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांसाठी वेळोवेळी घडामोडी कार्यक्रम करत आहोत, म्हणजे महिलांसाठी खूप करले, सबलीकरणासाठी पूर्ण भारतात करत आहेत. मला हे समजत नाही, ज्याला तुम्ही धरण धरण ठेवलंय कुठं उशाला आणि कोरड आमच्या घशाला ठेवली आहे. लाभार्थ्यासाठी करताय, लोकांसाठी करताय, तुमच्या मतदारासाठी करताय आणि तुमच्यासाठी काम करणारे जे सैनिक आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस, त्यांनाच तुम्ही करत नाही, त्यांनाच तुम्ही उपाशी ठेवताय. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून राहुल गांधीजींशी 40 मिनिटं बैठक झाली आणि त्यांनी 2-3 मिनिटाचा त्यांच्या पब्लिक चॅनलवर व्हिडिओ व्हायरल केला. कारण आम्ही जेव्हा संसद भवनमध्ये गेलो, एवढं खाण्यासारखं सोपं काम नव्हतं तायांनो. खूप मित्र आल्यापासून मला एवढी सर्दी झाली, आमच्या खूप कमी झोपा, सारखा प्रवास आणि ते जायचं राहुल गांधीजींना भेटायचं, संसदच्या आतमध्ये जायचं म्हणजे डोंगरासारखं काम. मला त्या हिरकणीची आठवण झाली की हिरकणीनं किती कष्ट घेतलं असलं आपल्या बाळासाठी. तसेच आपल्या अंगणवाडीचे छोट्या छोट्या बाळांसाठी माझ्याबरोबर पूर्ण देशातल्या एक एक राज्यातल्या हिरकण्या आल्या होत्या. काय पराक्रमी महिला, एवढा आनंद झाला, मी एवढी प्रभावित झाले त्यांच्याशी भेटून. आणि तुम्हाला सांगू तायांनो, UPमध्ये, हरियाणामध्ये, अनेक पूर्ण राज्यात फक्त 6,000 मानधन आहे अंगणवाडीचं. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसला 3,000. नक्षलवादी क्षेत्रात, थंडीच्या क्षेत्रात, एवढी महागाई, ते लोक कसे काम करत असतात. बटाटे आणि तांदूळ मिळतं, स्वतः खर्च करून तेल, मीठ, साखर टाकून आम्ही करतो असं त्यांनी सांगितलं मला. कारण मी त्यांच्याबरोबर 2 दिवस होते. खूप वेदना. तर मला खरंच गर्व आहे आपल्या महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी आणि कृती समितीवर की त्यांनी आज आपल्याला कमीत कमी 13,000 पर्यंत तरी पोहोचलेलं आहे. आणि जर भगिनींनो महाराष्ट्रात ही संघटना नसती कृती समिती, तर कुठल्या कुठं आपण फेकल्या गेला असतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणून कोण काय बोलतंय, कुठं बोलतंय, कधी बोलतंय, रजिस्टर संघटनेचे सभासद व्हा, पावत्या घेत जा. आणि जर तुम्हाला कोणी खंडणी वगैरे वसूल करत असतात, 25-26 जणी मिळून चांगलं जोड्याने धुवा, कोणी असू द्या, सोडायचं नाही. कुणाचे आम्ही पैसे द्यायला, आम्ही मेहनतीचे पैसे कमवतो, कुणाला 1 रुपया उगाच द्यायचा नाही. आणि तुम्हाला जर मग द्यायचं, ओरडत बसायचं, हे काय करतील, तुम्ही स्वतः दिल्यावर तुमच्या खिशातून काढून कोणी घेऊन जातं का? तुम्ही का देता आणि नंतर ओरडत बसता, एवढं घेतलं तेवढं घेतलं, एवढं मागत आहेत तेवढं. सगळ्या 25 जणी एकत्र व्हा, मदतनीसांना पण घ्या जेवढ्या आहेत, खेडेपाड्यात असू द्या, कुठेही असू द्या. आणि जर एकटं वाटत असेल तर एरियाच्या पालकांना घ्या आणि चांगली सरतोड कोणी असू द्या, ते संघटनेचे पदाधिकारी असू द्या, ऑफिसवाले असू द्या किंवा आणि कोणी असू द्या, कुणालाही ठरल्याला जेवढे पैसे आहेत वर्गणीचे तेवढे द्यायचं, त्याच्यावर एक रुपया द्यायचा नाही. काही भेटवस्तू बिस्तू काय ते काय तुमचे जावई आहेत का? जावायला सुद्धा आता करत नाही, जावाईच पोरींना करायला लागलेत, मग कशाला द्यायचं आणि ओरडत बसायचं. आणि तसल्या घेणाऱ्या लाच घेणाऱ्या संघटनेमध्ये जुळूसुद्धा नका आणि कामंसुद्धा करू नका त्यांची, सरळ नाही म्हणायचं. आणि तुम्हाला कोण त्रास देत असेल तर नक्कीच मला कळवा आणि माझ्या परीने जे होणार मी आवाज उचलणार. कारण दिल्लीच्या शिष्टमंडळात मी जाऊन आलेली आणि तुमचंच होतं म्हणणं की ताई तुम्ही पण शिष्टमंडळात जा. तायांनो, कसे संघटनेचे पदाधिकारी काम करतात ते मला पण समजलं, केवढं कष्ट घेतात. आणि आमच्या संघटनेत असं काहीच नाही, प्रत्येक वेळी वेगवेगळा टर्न असतो सगळ्यांचा. आणि तुम्हाला सांगू, आमच्या संघटनेचे पाटील सर अध्यक्ष असून एवढं मोठं मन आहे, ते महाराष्ट्रात गेले कुणाला भेटायला? आपल्या आदितीताई तटकरे यांना भेटायला. आणि आम्हाला दिल्लीला पाठवलं संसद भवनमध्ये सगळ्यांना भेटायला. आणि दुसरं एक महान व्यक्ती म्हणजे आमच्या संघटनेत आहेत आमचे ब्रिजपाल सर, आमचे सरचिटणीस, आमचे नेताजी, आमचे गुगल बाबा. ते माझ्या एरियात मीटिंग घेत होते, विचार करा, आणि मला दिल्लीला पाठवलं त्यांनी. असे मोठ्या मनाची लोक आहेत. सेकंड फळी, थर्ड फळी, पूर्ण संघटना महिलांच्या हातात दिलेली अंगणवाडी आम्हीच ठरवतो आणि आम्हीच चालवतो. म्हणून आमच्या संघटनेत असं काय होत नाही, म्हणून मला एवढं माहीत नाही. होत असेल नीट करा, सरळ करा. मी नेहमी म्हणते, वाईट प्रकृतीची माणसं सगळीकडे असतात आणि चांगली पण सगळीकडे असतात, त्याच्यामध्ये संघटनेला आपण दोष देऊ शकत नाही. तर तुम्ही त्यांना तिथं बरोबर करायचे. वर्गणी काय ठरली तेवढीच द्यायची, त्याच्यावर एक रुपया द्यायचा नाही. आणि पावत्या घेतल्याशिवाय तर वर्गणी द्यायचीच नाही. पैसे देऊन जरी 15 दिवस झाले तरी मुख्य जो असतो, ज्याच्याकडे तुम्ही पैसे गोळा करता त्याचा वावचर असतो, तो वावचर भरला का, त्यांनी संघटनेला नेऊन वर्गणी भरली का, त्याचे फोटो त्यांच्याकडून ग्रुपमध्ये मागवायचे. मी जेव्हा वर्गणी देऊन येते तेव्हा जो वावचर असतो तो संघटनेच्या पदाधिकारीच्या महिलांच्या ग्रुपमध्ये पाठवते. का चोर नाही त्याला डर कशाला आहे, कसली भीती आहे, बरोबर. आणि तायांनो, खरंच तुम्हाला सांगते, खूपच अनुभव वेगळा होता ह्या वेळेसचा दिल्लीचा. मला अचानक समजलं मला जायचं आहे. मी कशी तरी भराभरी केले. आम्ही 52 तास ते 53 तास सारखा प्रवास.
सारखं गाडी मंत्र्याच्या घरी, या मंत्र्याकडे जा, त्या मंत्र्याकडे जा, राहुलजींची भेट घेतली. आणि खरंच तुम्हाला तायांनो सांगू, अंगणवाडी सेविकांशी जेव्हा राहुल गांधी संवाद करत होते तर काही जणांनी मला कमेंट केलं की राहुल गांधीच्या हातात काय आहे, ते काय करणार. अहो, जे सत्तेत आहेत त्यांनी जर 10 वर्ष केलं असतं तर आपण विरोधी पक्षनेत्याकडे कशाला गेलो असतो? विरोधी पक्षनेते आपला आवाज उचलणार संसदेमध्ये. मला तर असं जर कळत नाही तुम्हाला का मलाच येडं बनवता का तुम्ही येडे, तेच समजत नाही कमेंट करताना. तुम्हाला एवढं तरी समजायला पाहिजे, बजेट दिल्लीवरून निघतो मग दिल्लीलाच जायचं पाहिजे. नरेंद्र मोदीजींना, पंतप्रधानांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आपल्या संघटनेच्या उपाध्यक्ष शततारका ताईंनी. सगळ्यांना, आपल्याला पक्षातल्या लोकांना, पक्षातल्या पण द्यायचं आहे, विरोधी पक्षात सत्तेतल्या सगळ्यांना द्यायचं आहे. आणि आपण कोणत्याही पार्टीचे नाही, आपला आवाज जो अंगणवाडीचा उचलणार त्यांनाच आपण निवेदनं देणार, त्यांच्याकडून कामं करून घेणार. तर जरा लक्ष द्यायचा, ऐकत जा. जर महाराष्ट्रात संघटना नसती, ही कृती समिती नसती तर कुठल्या कुठं फेकल्या गेल्या असत्या. मी प्रत्येक जिल्ह्यातल्या, सॉरी, प्रत्येक राज्यातल्या अंगणवाडी प्रतिनिधीशी बोललेले तायांनो, मला वाटतं सगळ्यात सरस आपला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात आपल्या संघटना एवढं काम करतायत आणि म्हणून आपण सुखरूप आहोत. तर संघटित व्हा, एकत्रीकरण करा आणि सगळ्यांनी मिळून राहा. पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला काय जागा निघालेल्या आहेत, कुणाची कधी भरती होणार, कशी भरती होणार, काय नियम आहेत त्याच्यावर व्हिडिओ. तसं तर सगळे व्हिडिओ, एवढे व्हिडिओ येत आहेत विचारूच नका. पण मी काय सांगते तुम्हाला, आपल्याला अनुभव कुणाचा जास्त आहे, कुणाचे व्हिडिओ बघायला पाहिजे, का वेळ वाया घालवायचा, रजिस्टर संघटना आहेत का, तुम्हाला पावती दिली का, वाऱ्यावर कुणालाही पैसे देऊ नका. 10, 20 काय 1 रुपयासुद्धा देऊ नका. 1 रुपया जरी एकीने दिला तर 1 लाख लोकांचे 1 लाख रुपयाचे तिथं हिशोब कुठं आहे, काय आहे. सक्की बहीण, सक्की आई, सक्का भाऊ, नातेवाईक असला तरी पैशाचा लिहून हिशोब घ्यायचा. एक लिखा हजार बका. मी विश्वास ठेवत नाही कुणावरच नाही, पैशाविषयी तर नाही, अजिबात नाही. कारण विश्वासघात करणारी पण लोकं आहेत. माझ्या अंगणवाडी सेविका भोळ्या भाबड्या नाहीत, विश्वास करतात आणि विश्वासाचा घात करणाऱ्यांना सोडणार पण नाहीत आम्ही. जर आम्ही रणरागिणी उठलो, जोपर्यंत आहे ना तोपर्यंत ठीक आहे. जर आम्ही एकदा पेटून उठलो तर मग कुणी असू द्या, मग त्याचा कसा फडचा पाडायचा ते आम्हाला आहे. आपण आपापसात न भांडता एकत्रीकरण करून राहा. आपल्यामध्ये काही होऊ द्या. बघा, घड्याळाचे काटे एक 6वर असतो, एक 10वर असतो, एक 9वर असतो. पण कुणाचे जर 12 वाजवायचे असले तर सगळे एकत्र येतात. त्या निर्जीव घड्याळाला कळतं, आपल्याला नाही कळत का आपल्याला एकत्र व्हायचं, एकत्रीकरण करायचं. बघा सगळ्या कोणत्या संघटनेतल्या आहेत तुम्ही, पावत्या बघा, विचारा प्रश्न. कुणाची भीती नाही आपल्याला.
आपण स्वतंत्र देशातले नागरिक आहेत, लोकशाहीचे नागरिक आहेत. आपल्याला सगळ्याला प्रश्न विचारायचा, बोलायचा स्वतंत्र देशातले असल्यामुळे अधिकार आहे. कुणालाही घाबरायचं नाही. दुसरं मला सांगायचं, मला इतकं छान वाटलं त्यानं तुमच्याशी मला हे बोलावंसं आणि अनुभव आहे म्हणून वाटतं शेअर करावं. सगळ्या घडामोडी तुमच्याकडे आल्या. राहुल गांधीकडचे व्हिडिओ आले, आठवले साहेबांबरोबरचे फोटो आले, परिणिती शिंदेताईबरोबरचे फोटो आले, ते जगदंबा पालसरांबरोबरचे फोटो आले, सगळे सगळे तिथं काय झालं, हे झालं, किती जणांनी आमचे व्हिडिओ फोटो घेतले, आपल्या परीनं व्हिडिओ बनवले, आमचे फोटो लावले, वापरले. असू द्या, करू द्या, तेवढंच आमच्या संघटनेला आम्हाला ते लोक फेमस करतायत, त्याच्यामुळे काय घेणं देणं नाही. न्यूजपेपरमध्ये पूर्ण देशातल्या आलेल्या आहेत आपल्या बातम्या. तरी आपल्याला कसं तरी ह्या सरकारवर दबाव आणायचा आहे, दिल्ली सरकारवर आता दबाव आणायचा आहे की आमच्या बजेटमध्ये काहीतरी टाका. 18ला परत बजेट निघणार आहे, तर ते त्याच्या आधी आपल्याला धरणे करायचे. 20 तारखेचं शक्य झाले तर मोर्चा जंतर मंतरवर आहे, कारण रिजर्वेशन तिकीट वगैरे कुंभमेळ्यामुळे भेटत नाहीत. बघूया पुढं पुढं काय होतं, त्याची माहिती मी तुम्हाला देणारच आहे. आणि म्हणून इतक्या दिवस झोपला होता का, असं होतं का? अहो, कायद्याने काय करता येते तो? आपल्या महाराष्ट्रात काय चाललंय माहिती ना तुम्हाला? ज्यांचे खानदानचे पक्ष होते, चिन्ह होते, त्यांचे पक्षसुद्धा घोटले, हे झालं ते झालं, पण ते कायद्याच्या पलीकडे जातात का? ते पण वाट बघतात. मग आपण कोण आहे? एक अंगणवाडी सेविका नॉर्मल, म्हणजे आपल्याकडे ते लक्षसुद्धा देत नाही, न्यूजमध्ये पण आपल्या बातम्या ते लोक दाखवत नाहीत. पण जेव्हा आम्ही बसलो होतो शिष्टमंडळ राहुल गांधीजीबरोबर, तर माझ्या अंगणवाडी भगिनींचा काय प्रश्न असायला पाहिजे सगळ्यात आधी? त्यांनी सांगितलं, तुम्हाला काय पाहिजे? सगळ्यात आधी आमच्या लाभार्थ्यांना, आमच्या छोट्या बाळांना खाऊचा दर्जा सुधारावा आणि जे 8 रुपये तुम्ही त्या ठेकेदारांना देते त्याचे 16 किंवा 20 रुपये करा. हा सगळ्या भगिनीकडून मुद्दा होता. मला एवढा आनंद झाला, कारण बाळाच्या आईच्या नंतर त्यांची कोण आहे तर अंगणवाडी ताई, हे त्याच्यात दिसून आलं. दुसरा मुद्दा मांडला शासकीय दर्जाचा. मी 11 वर्षापासून एक मुद्दा घेऊन बसलेले, शासकीय दर्जा झाला तर सगळ्याच गोष्टी होणार. आता ज्यांचं वय होत आहे त्यांच्यासाठी पेन्शन, ग्रॅज्युएटी हा पण मुद्दा आहे. आता माझ्या वयातले जे आहेत 45च्या आतमधल्या, त्यांनी वेतन परत वाढवून घेऊया आपण, परत आपल्याला लढता येईल. पण ज्यांचं वय निघून जात आहे त्यांच्यासाठी ग्रॅज्युएटी, पेन्शन आणि शासकीय दर्जा झाला तर आपल्या सगळ्यांचंच भलं होईल. 17 मुद्दे घ्यायची गरज आहे का? अहो, हायकोर्टाचा निकाल हे मोदी सरकार मानत नाही तर आपण काय करायचं? आपल्याला ग्रॅज्युटी, पेन्शन, शासकीय दर्जा गुजरात न्यायालयाच्या नुसार दिलेला आहे, पण हे सरकार ते मानतच नाही.
3 वर्ष झालं त्या अंमलबजावणी करत नाही, म्हणून आपल्याला जागोजागी धरणे करायला लागतात. आता सगळ्या अंगणवाडीतल्या सेविका, मदतनीस आणि त्यांचे प्रतिनिधी संघटनेचे जागे झालेले आहेत. इकडे महाराष्ट्रात पाटील सर आदितीताई तटकरे बरोबर बसल्या होत्या, तिकडे दिल्लीत सगळं अखिल भारतीय संघटनेचं शिष्टमंडळ बसलं होतं आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, पूर्ण देशात मोर्चे होत होते. एवढा हंगामा. संसदमध्ये पण अंगणवाडी, जिल्ह्यात अंगणवाडी, सगळीकडे अंगणवाडी अंगणवाडी असूनसुद्धा हे गेंदड्याच्या कातड्याचं सरकार झोपलेलं आहे, जागा झालेलं नाही. ह्याला चांगलं झोपीच घातलेलं आहे, झोप उडवायला पाहिजे. आता ह्यांना स्त्रिया म्हणून आदितीताई तटकरे पण स्त्रीच आहेत, अन्नपूर्णा देवी ज्या देशाच्या आपल्या महिला बालविकास मंत्री आहेत त्या पण स्त्रीच आहेत. त्यांनी आपला विचार नको का करायला? अरे साधं लाडक्या बहिणीचे आम्ही फॉर्म भरले, आता आठवा महिना सुरू झाला आहे, लाडक्या बहिणींना आठवा हप्ता भेटेल. पण आम्ही ज्यांनी कामं केली त्यांना 50 रुपये यांनी दिले नाही, त्याच्यासाठी पण आपल्याला भांडायचं आहे. 51 मुद्दे, 52 मुद्दे होते भांडायचे, किती भांडायचं? संघटना झोपल्या होत्या का म्हणणारे काय संघटनाच्या लोकांनी जाऊन दगडं घालायची का सरकारला? सरकार बदलतं, नियम बदलतात, हे बदलतं, ते बदलतं, दिल्ली सरकारकडून एक रुपया नाही आपल्याला, मग काय करायचं? बघूया आता आठवा हप्ता येणार आहे लाडक्या बहिणीचा, पुढच्या महिन्यात नववा महिना होईल. मग त्यांचा विकास तर अजून 10 वर्षांनी जन्माला नाही, आपला विकास होता का काय? 50 रुपये देतात का काय भत्ता, बघूया. पण स्वतःला कष्टात घालून, स्वतःला दुःख देऊन, स्वतःला वाईट वक्त बोलून एकमेकाला भांडवण्याचा फायदा आहे का? दुःखी होऊन मिळणार आहे का? लढून मिळणार आहे. हसून आपलं परिवार सांभाळायचं आहे आपल्याला. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कशी पदोन्नती होणार आहे, जागा कशा भरल्या जाणार आहेत आणि काय चाललं आहे आमच्या इकडं नेमकं त्याची माहिती मी देणार आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ सगळ्यांना पुढे पुढे पाठवा. आणि परत तो गाणंही बघा, रात्रीस खेळ चाले हा खेळ सावल्यांचा. तसं हा संघटनेचा खेळ चालू ठेवू नका. कृती समितीला महाराष्ट्रात धरून राहा आणि पूर्ण देशानं तर अखिल भारतीय कृती समितीला धरलेलंच आहे. बाकीचे आंडू पांडू सोडा आणि पुढे चला आणि बघा आणि स्वतः घाबरून जाऊ नका. प्रश्न विचारायचं, बोलायला शिका. व्यक्तीचा अर्थ काय होतो? व्यक्त करणे, बोलणे. जर बोललं नाही तर आपल्या अंगणवाडीतल्या स्तनदा माता बाळाला असं मांडीवर घेऊन बसतात, बाळ रडलं नाही तर आई दूध पाजत नाही. मग आपण बोलल्याशिवाय कसं कळणार?
बोलायला शिका. मी कशी शिकले, बोलते का नाही? आणि तुमचे सगळ्यांच्या तुम्ही एवढं सकारात्मक बोला, ताई तुम्ही शिष्टमंडळात जा, काय होतंय तिथे बघा. माझ्यासमोर सगळं झालेलं आहे. सगळं 40 मिनिटाच्या संभाषणामध्ये सगळं आपल्यासाठीच बोललं गेलेलं आहे, आपल्या भल्यासाठीच. सगळ्यात मोठा मुद्दा शासकीय दर्जाचा ठरलेला आहे, ग्रॅज्युटी पेन्शनचा ठरलेला आहे. आणि GRचं तर काय ते बाबा ऐकायलाच तयार नाहीत. एकदा GR काढला झालं. माझासुद्धा मुख्य सेविकाचा चान्स आहे हो, पण मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी तळमळते. आणि माझं हे बघा तायांनो, मला दुसऱ्यांचं माहीत नाही, आमच्या संघटनेत तर कसला कशावरही स्टे लावला नाही. आणि आम्ही सगळ्यांनी सांगितले लावू नका, कारण आमच्या काही भगिनी मेहनत करून कष्ट करून शिकल्यात, तर बाकीच्या आधीच्या तर भगिनीवर खूप अन्याय झाला. आता पण वय निघून जाईल त्यांचं, तर ज्यांचे भरती होते त्यांना होऊ द्या, असं माझं वैयक्तिक मत आहे. मला कोणी शिकवलं नाही, सांगितलं नाही, मी बोलते, कारण मला कधी मुख्य सेविका व्हायचं नाही, मला आशा पण नाही आणि मी होणार पण नाही. तुम्ही व्हा मुख्य सेविका आमच्यातल्या आणि या आपण आम्मे साम्मे <laughs> या आमच्यातल्याच भगिनी युनियनकडून मुख्य सेविका होऊन जाताना आणि परत युनियनचीच कामं करू देत नाही, असं पण होतं आहे. एनिवे, सगळ्यांना आशीर्वाद आहे. ज्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होऊ द्या. आणि पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच टाकते. सर्दी आहे थोडी, तब्येत बरी नाही, थोडं औषध घेते, नंतर मी तुम्हाला बोलणार, तुम्हाला बोलायला उत्साह येतो, काय नाही. चला नमस्ते. संघटना संघटना खेळ बंद करा, राहा कृती समितीवर, बोला प्रतिनिधींशी. लोक खूप चांगले आहेत, मी सगळ्यांना भेटलेले आहे. थोड्याशा असतात, सगळीकडे असतात. अहो घरात चार भांडी असली की वाजणार, एकत्र स्टँडला लावून ठेवूया ना आपण, कशाला वाजू द्यायची कोपऱ्याला. ठीक आहे, चला बाय बाय. अंगणवाडी आहे, अंगणवाडी ताई आहे तर सगळं आहे, नाहीतर काही नाही. धन्यवाद. आता तरी सबस्क्राईब करा, बाजूला फक्त व्हिडिओ बघत जाता. 10,000 जणी व्हिडिओ बघतात, 20,000 जणी, 25,000 जणी, पण सबस्क्राईब करायला काय होतं? परिवार वाढवा आणि व्हिडिओ शेअर करा. चला धन्यवाद.